मी त्या कामामध्ये जात नाही, कारण कामं एवढी केलेली आहेत आपण नव्या मुंबईसाठी. आज नव्या मुंबई विमानतळ होतंय, त्याचं उद्घाटन होईल, त्याला आपण दि बा पाटील यांचं नाव दिलेलं आहे, बिलकुल दिलेलं आहे. त्याच्या आतली स्टोरी मी तुम्हाला सांगत नाही, सांगणार नाही, कधी नंतर कधी सांगेन. बऱ्याच स्टोऱ्या माझ्याकडे. आम्ही जे करतो ते उघडपणे करतो, लपून छपून काही करत नाही. लपून छपून कधी केलं नाही, करणार नाही. आणि जे करायचं ते लोकांसाठी करायचं. आमचा अजेंडा एकच आहे. आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे, आमचा अजेंडा सत्ता नाही आहे. आमचा अजेंडा ज्यांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणे हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून आज जिथे जिथे मी जातो तिथे तिथं अगदी लहान मुलांपासून, तरुणांपासून, माझ्या लाडक्या बहिणींपासून, शेतकऱ्यांपासून, ज्येष्ठांपर्यंत सगळे लोक प्रेम देतात, आशीर्वाद द्यायला रस्त्याच्या दुतर्फा उभे असतात.